मंधानाच्या आरसीबीनं महिला IPLच्या प्लेऑफमध्ये स्थान पटकावलेलं आहे. करो या मरोच्या सामन्यात आरसीबीनं मुंबईचा 7 विकेटने पराभव करत प्लेऑफमध्ये प्रवेश केला आहे. आरसीबी प्लेऑफमध्ये तिसरा संघ ठरलाय. याआधीच दिल्ली आणि मुंबईने प्लेऑफमध्ये स्थान पटकावले आहे. गुजरात आणि उत्तर प्रदेश संघाचं आव्हान आले. दिल्ली आणि मुंबई इंडियन्स यांचं प्रत्येकी 10-10 गुण झाले आहेत, तर आरसीबीने 8 गुणांसह प्लेऑफमध्ये थाटात प्रवेश केला आहे. करो या मरोच्या सामन्यात आरसीबीकडून एलिस पेरी हिने अष्टपैलू खेळीचं प्रदर्शन केले. तिनं आधी गोलंदाजीमध्ये भेदक मारा केला, त्यानंतर फलंदाजीमध्ये शानदार कामगिरी केली. पेरीने गोलंदाजी करताना मुंबईच्या 6 फलंदाजांची शिकार केली. त्यानंतर फलंदाजी करताना नाबाद 40 धावांचं योगदान दिलं. एलिस पेरी हिला सामनावीर पुरस्काराने गौरवण्यात आले. भेदक माऱ्यामुळे मुंबईचा डाव अवघ्या 113 धावात संपुष्टात आला. मुंबईने दिलेल्या 114 धावांच्या आव्हानाचा पाठलाग करताना आरसीबीची सुरुवात अतिशय खराब झाली. सलामी फलंदाज स्मृती मंधाना आणि सोफी मोलिनेक्स स्वस्तात तंबूत परतल्या होत्या. त्याशिवाय सोफी डिव्हाइन हिलाही मोठी खेळी करण्यात अपयश आले होते. आरसीबीची अवस्था एक वेळ 3 बाद 39 अशी दयनीय झाली होती. पण त्यानंतर एलिस पेरी आणि रिचा घोष यांनी शानदार खेळी केली. दोघींनी झटपट धावा करत आरसीबीला विजय मिळवून दिला. 114 धावांचं आव्हान 15व्या षटकात 3 विकेटच्या मोबदल्यात सहज पार केले. आरसीबीकडून एलिस पेरी हिने सर्वाधिक धावा केल्या. पेरी हिने 38 चेंडूमध्ये नाबाद 40 धावांची खेळी केली, तर रिचा घोष हिने 28 चेंडूमध्ये नाबाद 36 धावांचा पाऊस पाडला. आरसीबीची कर्णधार स्मृती मंधाना हिने 13 चेंडूमध्ये 11 धावा केल्या. सोफी मोलिनेक्स 9 तर सोफी डिवाइन 4 धावा काढून शबनीम इस्माईलच्या चेंडूवर बाद झाली. मुंबईकडून हॅली मॅथ्यूज, एस संजन, प्रियंका बाला यांना फक्त दुहेरी धावसंख्या पार करता आली. हरमनप्रीत कौर, एमिला केर, पूजा वस्त्रकार यांनी मोठी खेळी करण्यात अपयश दाखवून दिले. आपल्या हक्काचं चॅनल क्रिकेट मराठी माझा या चॅनलवरती नवीन आला असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.